मित्रांनो, काही काही प्रथा परंपरा आपल्याला आश्चर्यचकित करणाऱ्या असतात. बैलपोळा साजरा केला जातो आणि या बैलपोळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर शेतकरी ज्या आपल्या बैलावरती अतोनात प्रेम करतो, त्याला तो सजवतो, गावातनं त्याची मिरवणूक काढतो, त्याला गोडधोड खाऊ घालतो आणि अर्थात त्याचे लाडही करतो, कारण आयुष्यभर हा बैल त्याला शेती करण्यामध्ये साथ देत असतो. पण काही इतर प्राणी देखील असे आहेत की ज्यावरनं उपहासात्मकरित्या त्या प्राण्यांचं नाव घेत तुम्हाला बोलवलं जातं, ज्यावरनं तुम्हाला फार मोठा राग देखील येतो. म्हणजे जसं ए गाढव असं जर तुम्हाला कोणी म्हटलं तर तुम्हाला प्रचंड राग येईल. अरे या गाढवाला काय कळतं असं देखील उपहासाने म्हटलं जातं. या सगळ्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्याचं देखील एक फार मोठं महत्त्व आहे. हो, महत्त्व आहे प्रथा परंपरांमध्ये, त्यावर मी येतोच. <clears throat> पण लक्षात घ्या मंडळी, या सगळ्या याच्यामध्ये मला गाढव म्हटल्यानंतर बऱ्याच गोष्टी आठवतात. काय तर गाढवाचं लग्न हे प्रसिद्ध असं नाटक देखील आठवतं, ज्यामध्ये गंधर्वाला शाप मिळाल्यानंतर, म्हणजे इंद्राच्या दरबारात गंधर्वाला शाप मिळाल्यानंतर तो गाढव होतो, पृथ्वी तलावर जातो आणि एक पैज जिंकून पुन्हा एकदा गंधर्वाच्या रूपात येतो, हे देखील नाटक आपल्याला आठवतं. गाढव म्हटल्यानंतर मला शंकर पाटलांचं कथाकथन म्हणजे अर्थात धिंड हे कथाकथन देखील आठवतं. त्यामध्ये ढँग चिक्क चाक चिक्क चाक चिक्क चाक चिक्क असं म्हणून गावात दारूबंदी केल्यानंतर पहिल्यांदा दारू पिलेला जो कोणी सापडेल त्याची गाढवावरनं धिंड काढण्यात येईल असं म्हणत गाढव शोधण्याची तयारी आणि त्यात झालेली गंमत जम्मत ही देखील कथाकथनामध्ये आपल्याला ऐकायला मिळते. असं मंडळी, ह्याच गाढवाबद्दल इतका आपण खरं तर उपहासात्मक उपहासात्मक पद्धतीने बोलत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की अकोल्यातल्या अकोट जिल्ह्यामध्ये आज गाढवांचा पोळा साजरा करण्यात आलेला आहे. हो, गाढवांचा पोळा हाच तो गाढव आहे जो कुंभाराला त्याच्या व्यवसायात फार मोठी मदत करतो किंवा इतर साहित्यांची ने आण करण्यासाठी आज भलेही त्याचा वापर केला जात नसेल, पण या गाढवाचा तसा व्यवसायामध्ये फार मोठा उपयोग देखील झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. याच गाढवांची या गाढवांचा जो पोळा आहे तो अकोल्यातल्या अकोट जिल्ह्यामध्ये साजरा करण्यात आला. त्यांची पूजा करण्यात आली, त्यांना सजवण्यात आलं, गावातनं त्यांची मिरवणूक देखील काढण्यात आलेली होती आणि ही मिरवणूक बघण्याकरता गावातले बहुसंख्य स्थानिक तिथं जमलेले होते. अर्थात काहींमध्ये हशा देखील असेल, पण काहींमध्ये या गोष्टीचं कौतुक देखील होतं की आज याचा पोळा जो आहे, गाढवाचा पोळा, तो साजरा होतोय. या सगळ्या विषयाला घेऊन भोई समाजाच्या वतीने हा पोळा साजरा करत असताना काय नेमकं म्हटलं गेलंय, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, गाढव या प्राण्याबद्दल ते काय विचार करतात हे देखील आम्ही जाणून घेतलं.
दरवर्षी बैलांच्या पोळ्याबद्दल सर्वांना माहीत असते की बैलपोळा सण साजरा करण्यात येते, पण यावर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पन्नास वर्षापासून इथे गाढवांचा पोळा भरण्यात येते. तर ते आम्ही लहान असतानाची परंपरा आज पण अजूनही इथे रामटेकपुरा इथे कार्यरत आहे. आणि इथे जे लोक आहेत गाढवांच्या भरोश्यावर उदरनिर्वाह करणारे लोक आहेत, ते बारा महिने या गाढवांच्या भरोश्यावर आपला उदरनिर्वाह करतात आणि त्यांची परतफेड म्हणून बैल पोळा साजरा करण्याच्यापेक्षा ते गाढवांचा पोळा साजरा करतात. आणि अशा दिवशी त्यांना आज आंघोळ वगैरे करून त्यांना रंगरंगोटी करून त्यांना गोड नैवेद्य वगैरे पदार्थ खाऊ घालण्यात येतात आणि त्यांची पारंपरिकनुसार पूजा करण्यात येते. असा हा गाढवांचा पोळा अकोट शहरात कुठेही नाही, पण आमच्या शहरात रामटेकपुरा इथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गाढवांचा पोळा साजरा करण्यात येतो.
हे आमचा पन्नास वर्षापासून व्यवसाय चालू आहे. हे असा व्यवसाय चालू आहे की आमचे दादा परदादा हेच काम करत आले, अजून हेच काम करून आलो आम्ही. पण आमची मुलं पण करताना काऊन की व्यवसाय काही राहिला नाही आता, पहिल्यासारखी मजा नाही राहिली त्या कामात, काऊन की वाळू काही खपत नाही, काहीच नाही. पहिले भरपूर खपत होती ना, आता हे पन्नास वर्ष याच्या कारणानं आम्ही आता चालून आलो आजोबापासून निवत गिवत वगैरे.
तुम्ही ते सांगा.
आज पोळ्या पुरणपोळी केली व ठोंबरा वगैरे जसं बैलाले करतो तसं आम्ही याची पुरणपोळी पाया लागतो, याचे दर्शन वगैरे करतो, आरती वगैरे जे काय आहे ते आमच्या नियमाच्या हिशोबानं आम्ही चालवून आलो. जे आमचे पहिले प- दादा परदादा करत होते ते आम्ही आज ते करून आलो, त्याची परंपरा चालू.
चाळीस ते पन्नास वर्षापासून चालू आहे. आमच्या दा आजोबाचा, आमच्या सासऱ्याचा हाच व्यवसाय होता. आमच्या घरी पण हाच चालू आहे. आणि पण आता पोरायला चांगलं शिकू आम्ही, चांगली शाळा शिकून दुसरा व्यवसाय करू. पण आता असा आहे, गद्याला हा आता व्यवसाय बंद झालेला आहे. पांढरी रेती चालू आहे आता, कणांची, वाळू रेती ट्रॅक्टरची चालू आहे. गद्याला कोणी आता विचारत नाही, गद्याचे कामं पण कोणी सांगत, गद्याला कोणी कामं पण सांगत नाही आता. त्याच्यामुळे आमचा आता सगळं ठप्प बसलेला आहे व्यवसाय, आता रोजगार काही चालू नाही आहे.
म्हणजे तुम्हाला माहीत नसेल पण या गाढवाबद्दल बोलत असताना, या प्राण्याबद्दल बोलत असताना अहमदनगरच्या मढीमध्ये, हो मढीमध्ये दरवर्षी गाढवांचा बाजार देखील भरतो, जिथं लाख रुपयाला गाढव जे आहे ते विकलं जातं. इतका असा हा उपयुक्त प्राणी आहे. भले आपण आपापसामध्ये ए गाढवा, अरे गाढवा तुला काही कळतं का, बघ तो गाढव चालला असं आपण म्हणत असू, पण हा गाढव बऱ्याचशा बारा बलुतेदारीमधल्या असणाऱ्या व्यवसायांमध्ये फार उपयोगाचा ठरलेला आहे. भले आज त्याचा वापर कमी झाला आहे, ज्याबद्दल फार मोठी चिंता देखील या समाजाला म्हणजे भोई समाजाला सतावते, त्यांनी याबद्दल खंत देखील व्यक्त केलेली आहे. पण मित्रांनो, कायम हा प्राणी जो आहे तो उपयोगाला आलेला आहे, तो सशक्त आहे, तो भक्कम आहे, तो कितीही वजनाची वाहतूक करण्याची ताकद ठेवतो. त्यामुळे एक लक्षात घ्या, त्याच्याबद्दल खरं तर आपण आदरच बाळगायला हवा, कारण तो सुद्धा एक जीव आहे, तो देखील एक प्राणी आहे, ज्याचा पोळा साजरा झाला, ज्याचं फार मोठं कौतुक झालं, त्यांना रंगांमध्ये सजवण्यात आलेलं होतं, त्यांची मिरवणूक देखील निघाली आणि ही मिरवणूक बघण्याकरता मी जसं म्हणालो सबंध गाव या ठिकाणी लोटलेलं होतं. अशा या प्रथा परंपरा जाणून घेत असताना आपल्याला फार विशेष वाटतं, त्याचं कौतुक वाटतं आणि आपण त्याबद्दल मोठी चर्चा देखील करतो. म्हणून मंडळी, जर कोणी गमतीने तुम्हाला हे गाढव असं जर म्हटलं तर वाईट वाटून घेऊ नका, गमतीचा भाग आहे मंडळी, पण सगळ्यांबद्दल आपण आदर बाळगायलाच हवा. चला, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, कशी वाटली तुम्हाला ही प्रथा परंपरा आणि कसा वाटला हा गाढव पोळा, रंगीबिरंगी गाढव पोळा, हे जरूर कमेंटमध्ये आम्हाला कळवा.